निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार. जिल्हा बँकेतून अतिशय खळबळजनक बातमी समोर येते. जिल्हा बँकेच्या पारनेर तालुक्यातील अनेक शाखांमध्ये शेतकरी विम्यासह शासकीय योजनांमध्ये मोठा अपहार झाल्याची बातमी समोर येते. बँकेतील कर्मचारी व अधिकारी यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्याचबरोबर इतर शासकीय अनुदान परस्पर आपल्या खात्यात वर्ग केले असा आरोप बँकेचे माजी कर्मचारी अक्षय ढोकळे यांनी केला आहे. कान्हूर पठार तालुका पारनेर येथील जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेमध्ये सन दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या नऊ वर्षात तत्कालीन तालुका विकास अधिकारी इंद्रभान शेळके यांनी शेतकऱ्यांचं अनुदान, कर्जमाफी, शासकीय योजनांचे पैसे आपल्या वैयक्तिक खात्यात वर्ग केल्याचा आरोप अक्षय ढोकळे यांनी पुराव्यासह सादर केला आहे. या संदर्भात जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे यांना निवेदन देखील देण्यात आलं होतं. दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हे निवेदन दिलं होतं, परंतु अद्याप देखील या व्यक्तीला कारवाईची माहिती देखील देण्यात आली नाही. असेच आणखी काही प्रकार दुसऱ्या शाखेत देखील झाल्याची चर्चा दबक्या आवाजात तालुक्यात सुरू आहे. तेथील खात्रीशीर माहिती देखील समोर येणार आहे. आम्ही विद्यमान पारनेर तालुका विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मात्र आपल्याला या संबंधित प्रकरण माहीत नसून आपण मुख्य कार्यालयाशी संपर्क साधावा असे सांगून या प्रकरणावर कानाला खडा लावलाय. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. या प्रकरणात मागील नऊ वर्षांपासून मोठा अपहार होत आहे. याबद्दल माझ्याकडे सर्व पुरावे असल्याचं देखील यावेळी ढोकळे यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्याच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या या अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पैसे व्याजासकट परत करावे अशी मागणी आता अक्षय ढोकळे यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री, पालकमंत्री, बँकेचे चेअरमन यांच्याकडे करणार आहे. यांच्याकडून न्याय मिळाला नाही तर थेट उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचं ढोकळे यांनी राजसत्ता न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
आर्थिक अपहार होतो.
मी Akshay Dhokale, A D C C बँकेतील शेतकऱ्यांच्या पीक विमा घोटाळ्यासंदर्भामध्ये तक्रार मी केलेली होती, परंतु तीन महिने उलटून देखील यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मी ए डी सी सी बँकेचा माजी कर्मचारी असून बँकेमध्ये काम करत असताना मला असे निदर्शनास आले की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी अतिवृष्टी झालेले असलेले अनुदानं किंवा शासनाकडून येणाऱ्या विविध रकमा ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये थेटपणे जमा होणे अपेक्षित आहे, त्या रकमांमध्ये आर्थिक अपहार होऊन त्या रकमा आमच्या बँकेतीलच काही कर्मचारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने आपल्या स्वतःच्या खाती जमा करून त्यांचा वापर केल्याचे माझ्या निदर्शनास आलेले आहे. त्या संदर्भात मी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देखील लेखी स्वरूपात तक्रार करून तीन महिने झालेले आहे. त्यानंतर मी पारनेर पोलीस स्टेशनला देखील माझा अर्ज एफ आय आर दाखल करून घ्यावा म्हणून मी दिलेला आहे. त्याचबरोबर नगरच्या एस पी ऑफिसला देखील मी अर्ज दिलेला आहे, परंतु प्रशासनाकडून याबाबत कोणती ठोस अशी भूमिका घेतली गेली नसल्याचे मला दिसून आलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे जे पैसे होते ते वेगवेगळे खाते, त्यामध्ये बनावट खात्यांचा वापर करण्यात आला. शासनाने जी यादी करून दिलेली होती त्या यादीप्रमाणे ते पैसे वितरित न करता ते अक्षरशः स्वतःच्या व स्वतःच्या नायक नातेवाईकांच्या खात्यावरती ते पैसे घेण्यात आले. त्यामुळे कान्हूर पठार पारनेर, प्रामुख्याने पारनेर तालुका आणि त्यातील कान्हूर पठार आणि इतर शाखा या सर्वच शाखांची चौकशी होणं अभिप्रेत आहे. माझ्या अंदाजे मला माहिती मिळाली आणि माझ्याकडे उपलब्ध असलेले पुरावे जवळपास दहा कोटींच्या वरती माझ्याकडे पुरावे उपलब्ध आहेत, परंतु ही सर्व असूनही आणि मी त्याचा उल्लेख केलेला असून देखील ते पुरावे बँक प्रशासन माझ्याकडे मागायला तयार नाही किंवा त्यावरती कुठल्याही अशी ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. वारंवार ह्या गोष्टीवरती हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या जीवितास देखील धोका आहे. त्या संदर्भामध्ये आता या पत्रकारांच्या माध्यमामधून मी हा आवाज जनतेसमोर मांडू इच्छितो.
या संदर्भात जो तुम्ही आरोप केला आहे, हा जो कान्हूर पठार म्हणजे कान्हूर पठार शाखेतील आहे, त्या संदर्भात तुम्ही तुम्हाला तिथून काय उत्तर आलं?
ज्यावेळेस मी त्यांच्याकडे मागणी केली तर त्या ठिकाणच्या याद्या पुरावे नष्ट करण्याचे कामच आता सुरू झाले. जेव्हा मी मागणी माग त्यांच्याकडे मागणी केली की कागदपत्रांची मला मिळावे ते कागदपत्र, परंतु त्यानंतर तेथील सन्ड्री रजिस्टर आहे ज्यामध्ये हा सगळा व्यवहार ठेवला जातो ते कागदपत्र गायब आहेत. त्यानंतर तिथल्या याद्या ज्या शासनाकडून, एआर ऑफिसकडून, शासनाकडून, तहसीलकडून येत असतात ते याद्या त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. परंतु बँकेचे अधिकृत वेबसाईट आणि अधिकृत पोर्टल जे आहे, जे ॲप आहे, त्यावरती वरून मी हे सगळी माहिती गोळा केली. त्यामधून स्पष्ट दिसतंय की बँकेचे जे कर्मचारी आहेत आणि आता सध्या जे कायदा विभागामध्ये मॅनेजर आहेत आणि त्यावेळेस त्या शाखेचे शाखाधिकारी ते होते, इंद्रभान शेळके त्यांचं नाव आहे, आणि ते नंतर तालुका विकास अधिकारी झाले. त्यांनी पैशाच्या मोहापायी त्यांच्याबरोबरच इतर सहकाऱ्यांना देखील ह्या गोष्टीची ज गोष्टीची सवय लावली म्हणा किंवा त्यांच्याकडून हा अपहार त्यांनी करून घेतला आणि आज त्यांना बँकेने डिमोशन करण्याऐवजी त्यांच्यावरती प्रमोशन करा प्रमोशनांची खैरात केली आहे. मागच्या दोन ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये इंद्रभान शेळके यांना तीन ते चार प्रमोशन मिळालेले आहेत आणि आता ते मुख्य कार्यालयातील कायदा विभागाचे डेप्युटी मॅनेजर आहेत. म्हणजे कायदा विभागाचेच मॅनेजर ह्या प्रकरणात असल्यानंतर आणि त्या पदावर असल्यानंतर जनतेला न्याय मिळेल याबाबत मला शंका आहे.
हा जो तुम्ही आरोप केला आहे आर्थिक अपहारा अपहाराचा, तो कोणत्या कालावधीतला आहे?
साधारणपणे दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीसपर्यंत यांनी लगातार जसे जसे शेतकऱ्यांना अनुदान येत जातील त्या त्या पद्धतीने प्रत्येक वेळेस त्यामधील मयत शेतकरी असतील, मयत सभासद असतील किंवा शासनाचे चुकीचा विमा भरून शासनाची दिशाभूल करून त्यांनी ते विमा मिळवलेला आहे.
म्हणजे तुमच्या या आरोपानुसार या कालावधीतील जे आर्थिक पैसे आहे ते शेतकऱ्यांना मिळालेच नाही ज्या संबंधित अनुदानाचे.
हो, नाही मिळाले नाहीत. जे गरीब आहेत, जे अनाथ आहेत, ज्यांच्याकडे बँकेकडे वारंवार येणं नसतं किंवा जे मर्जीतले आहेत, जे असे तक्रार कुठं करू शकत नाही, अशा सर्व शेतकऱ्यांचे पैसे यांनी स्वतःच्या खात्यावर वर्ग केले.
पण आता यातून जर काही मार्ग जर निघाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आता प्राथमिक स्टेजवरती बँकेकडं बँकेची प्रतिमा, मी या बँकेमध्ये काम केलं असल्यामुळे बँकेची प्रतिमा मलिन होऊ नये या उद्देशाने मी बँकेकडे या संदर्भामध्ये तक्रार दाखल केलेली होती. परंतु आता तीन चार महिने उलटून गेलेले आहेत, बँकेकडून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्या संदर्भात मी पारनेर पोलीस स्टेशन आणि एस पी ऑफिसला देखील अर्ज दिलेले आहेत आणि मग आता न्याय मिळत नाही, त्यामुळे मला आता हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करावे लागेल, हाच माझ्यापुढे एक पर्याय राहिलेला आहे.
या संबंधित तुम्ही मंत्री महोदयांशी काही असं प पत्रव्यवहार केला आहे का किंवा करणार आहे का?
कर करणार आहे. त्या संदर्भात देखील सहकार आयुक्त आणि मंत्रालय त्यांच्याकडे पाठपुरावा मी करणार आहे.